मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं थोड्याच वेळात मौजे गळूचे ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं गळूचे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानाची लाईव्ह लॉट रात्री जाहीर झालेलं आहे मित्रांनो. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या गोळीच्या मैदानातील एक ते तीस गटापर्यंतचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर पाहूया. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमध्ये महाराष्ट्र केसरी रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमध्ये शिवा आणि पिंटेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आदत लक्षाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक नऊमध्ये सुंदर आणि शंभू शिरसुपळकरांचा सुंदर आणि शंभूची घरची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकमध्ये पक्षा दहा दहा पंढरीशेठ फडके यांचा पक्षा दहा दहा पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये कन्हैया आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये श्याम आष्टेकर गोडोली यांचा लकी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये पंधरेकरांचा मल्हार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमध्ये शेवाळ्याबांचा बाव पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमध्ये. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये दुश्मन आणि खांडचकरांचा बाळ्या पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला लक्ष आणि विराटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकमध्ये मुरुमकरांचा सुंदरची चिठ्ठी निघालेली आहे. आपल्याला मुरुमकरांचा सुंदर देखील पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला बादल आणि मोनीची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये संतोष तोटकर यांचा साई हिंदकेसरी साई आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये साताऱ्याचा हरिण सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला एकोणतीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये, गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे बलमाच्या नावाने. त्याचबरोबर एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये भुंगा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. एकोणतीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये. गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक दहामध्ये आपल्याला हरण्या सहाशे बावीस आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे.
गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये छब्या आणि बुलेटची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. बट गट क्रमांक बत्तीस चौतीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये. गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्याला विठ्ठल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये रामा एकाहत्तर एकाहत्तर हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये गिरवीकरांचा वैभव कदम यांचा रुद्रा, मागील मैदानाचा एक नंबरचा मानकरी रुद्रा आपल्याला गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या गळूच्या मैदानामध्ये आपल्या लाडक्या बकासूरच्या नावाने एकच चिठ्ठी निघालेली आहे, ती पण खूप लेट निघालेली आहे. तर ती चिठ्ठी नक्की कोणत्या गटात आहे आणि या मैदानात बकासूर पळेल का? तर मित्रांनो, गट क्रमांक एकोणसाठमध्ये तास क्रमांक सातमध्ये नाथसाई प्रसन्न मोहलशेठ धुमाळ सुजगाव सावकार ग्रुप मुळशी या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. तुम्हाला माहीतच असेल, या नावानं जेव्हा जेव्हा चिठ्ठी निघते तेव्हा तेव्हा आपल्याला साम्राज्य पळताना पाहायला मिळतो आणि आज देखील साम्राज्यच आपल्याला पाहायला मिळताना पा पळायला पळा पळाय साम्राज्यच आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, कारण की एकच चिठ्ठी निघालेली आहे. आणि बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळेल? तर माझ्या माहितीनुसार आपल्याला बकासूर आज निमसोडच्या फाटीवर पळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो. आणि या निमसोड मैदानाचे लायलॉट नऊ वाजता जाहीर होणार आहेत. तर बघूया बकासूर निमसोड मैदानात पळतो की या गळूच्या मैदानामध्ये पळतो या, बघूया. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.